नमस्कार. आजची रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की thank you म्हणणार आहात, कारण आज जो पदार्थ आपण बनवतोय तो मुलांना बाहेर नेहमीच खायचा असतो, पण त्यामध्ये मैदा यीस्ट वापरतातच, पण त्यामध्ये वापरलेले पदार्थ भाज्या कधीच्या आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आजचा पदार्थ घरच्या घरी, तेही मैदा यीस्ट काहीही न वापरता एकदम ताजं साहित्य वापरून बनवतोय. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला ओव्हनची अजिबात गरज नाहीये. फक्त एखादा पॅन किंवा डोसा तवा असेल तर त्यावरतीच हा पदार्थ परफेक्ट बनून तयार होतो आणि खायला चवीला इतका जबरदस्त लागतो की मुलं बाहेरचं मागणं सोडून देतील. त्याचप्रमाणे घरच्या घरी बनवूनसुद्धा इतक्या लवकर तयार होतो की तुम्हीसुद्धा मुलांना घरीच बनवून द्याल. त्यासाठी सर्वात आधी इथे मी बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एक वाटी स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूया. त्यासाठी इथे मी एक छोटा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, ती घालायची आणि त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा इथे मी बेकिंग सोडा घेतलाय, तो घालायचा. लक्षात ठेवा, एक चमचा बेकिंग पावडर आणि एक चमचा बेकिंग सोडा या ठिकाणी वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं किंवा तुमच्याजवळ मेजरिंग कपमधला चमचा असेल तर त्या चमच्याने एक छोटा चमचा मीठ यामध्ये घालायचं. त्यानंतर मीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा गव्हाच्या पिठामध्ये छान एकसारखा मिक्स करायचा. तर इथे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर गव्हाच्या पिठामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पीठ बाजूला सारून घ्यायचं, मध्ये जराशी जागा करायची आणि त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इतकं दही घालायचं. लक्षात ठेवा, दही जास्त आंबट वापरायचं नाही, नॉर्मल आंबट असणारं दही या ठिकाणी वापरायचं आहे. त्याप्रमाणेच दही यामध्ये घालण्याआधी थोडंसं फेटून घ्यायचं आणि त्यानंतर घालायचं. दही घातल्यानंतर आता या दह्यामध्ये सुरुवातीला हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतरच लागेल असं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, दह्यामध्ये बसेल एवढं मी पीठ मळून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्टसरही मळायचं नाही किंवा सैलसरही मळायचं नाही, मध्यम सैलसर मळून घ्यायचं. म्हणजे जसं आपण चपाती बनवण्यासाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घेतलं आहे. पीठ मळली आहे त्याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता.
तर या ठिकाणी हे पीठ मी जास्त वेळ असं मळून घेणार नाहीये. तर काय करायचं, याच्यावरती दोन चमचे तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर हे पीठ एक दोन मिनटं हाताने जोर देऊन छान असं मळून घ्यायचं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय ना अगदी त्याच पद्धतीने. अशा पद्धतीने तेल घालून पीठ मळून घेतलं की पीठ छान फुलतं, आतून छान जाळी सुटते आणि जेव्हा आपण हा पदार्थ बनवू ना तो छान आतून जाळीदार होतो, फ्लफी होतो. तर इथे पहा, तेल घातल्यानंतर एक दोन मिनटं हाताने जोर देऊन हे पीठ मी छान असं मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता बाउलवर झाकण ठेवायचं आणि हे पीठ आपल्याला एक तास भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एका तासापेक्षा थोडंसं जास्त वेळ भिजवलं तरी चालेल, पण एका तासापेक्षा कमी भिजवू नका. तर इथे पहा, एक तास झाला आहे, झाकण काढूया. पीठ छान असं भिजलं आहे. त्यासोबतच हे मळून घेतलेलं पीठ मी तुम्हाला पसरवून दाखवते. आतमध्ये तुम्ही पाहू शकता छान जाळी सुटली आहे. आता हे पीठ एक अर्धा मिनिटभर मी पुन्हा एकदा छान असं मळून घेते. इथे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय ना त्या पद्धतीने हाताने जोर देऊनच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ एक अर्धा मिनटं मळून घेतलं की त्याचे दोन भाग करायचे. दोन भाग केल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता छान अशी आतमध्ये जाळी सुटली आहे. आता दोन भाग केले, त्यातील एक भाग झाकून बाजूला ठेवायचा, जो दुसरा भाग आहे त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. सोबतच इथे मी पोळपाटसुद्धा घेतला आहे आणि थोडंसं कोरडं पीठसुद्धा घ्यायचं. तर इथे पहा, थोडंसं मी कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता जो गोळा आपण तयार करून घेतला आहे तो कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्याची मध्यम जाडसर अशी पारी लाटून घ्यायची. पारी जास्त पातळही लाटायची नाही किंवा जास्त जडसरही लाटायची नाही. पण त्याआधी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने सुरुवातीला बोटानीच हा गोळा जो आहे तो पसरवून घ्यायचा, म्हणजे ही पारी सर्व बाजूनी छान एकसारखी लाटली जाते. तर इथे पहा, हलक्या हाताने ही पारी मध्यम जाडसर अशी मी लाटून घेतली आहे. तर इथे मी तुम्हाला देखील सांगते, पारी लाटून घेताना जास्त जाडसर लाटून घेऊ नका, मध्यम जाडसर लाटा किंवा थोडीशी पातळ लाटून घेतली तरी चालेल. जाडसर जर तुम्ही पारी लाटून घेतली तर आपण हा पिझ्झा तव्यावरती बनवतोय, त्यामुळे पिझ्झा आतपर्यंत व्यवस्थित भाजला जाणार नाही. त्यामुळे शक्यतो जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले तेवढ्याच जाडीची पारी या ठिकाणी बनवून घ्या. तर इथे पहा, मध्यम जाडसर अशी ही पारी मी लाटून घेतली आहे, जास्त पातळही नाही जास्त जाडसरही नाही. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची स्टेप, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ज्या बाजूच्या कडा आहेत त्या फोल्ड करून घ्यायच्या किंवा बोटानी अशा पद्धतीने मधलं बोट आणि अंगठ्यानी फोल्ड करून घ्यायच्या, म्हणजे मधोमध खड्डा झाल्यासारखा तयार होतो आणि जेव्हा आपण याच्यावरती सॉस किंवा बाकीचं साहित्य घालतो ते बाजूने निघत नाही. तर अगदी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना त्याच पद्धतीने मधलं बोट, त्याच्या शेजारचं बोट आणि अंगठा या पद्धतीने फोल्ड करून हे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. तर इथे पहा, जी पारी मी लाटून घेतली होती ती सर्व बाजूनी एकसारखी मी फोल्ड करून घेतली आहे.
त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. त्यामध्ये एक मध्यम आकाराची शिमला मिरची चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतला आहे आणि पनीरचे सुद्धा छोटे छोटे काप तयार करून घेतले आहेत. त्यानंतर आता या पद्धतीने एक फोर्क घ्यायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्या पद्धतीने फोर्कनी टोचून या पारीला होल करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण ही पारी भाजून घेतो किंवा आपण जेव्हा पिझ्झा तयार करतो तो फुलत नाही आणि छान क्रंची तयार होतो. तर इथे पहा, लाटून घेतलेल्या पारीवरती सर्व बाजूनी फॉर्कच्या साहाय्याने डॉट मी करून घेतले आहेत, म्हणजे होल करून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. मी इथे नॉनस्टिक डोसा तवा वापरते, तुम्ही नॉनस्टिक एखादा पॅन वापरला तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी पॅन कडकडीत गरम करून घ्यायचा नाही, फक्त हलकासा गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर पारीला ज्या बाजूनी फॉर्कच्या साहाय्याने डॉट करून घेतलेत म्हणजे होल पाडून घेतलेत ती बाजू सुरुवातीला तव्यावरती घालायची आणि मंद आचेवरती फक्त वरच्या बाजूनी हलकेसे बबल येईपर्यंत ही आपल्याला पारी भाजून घ्यायची आहे. जास्त वेळ भाजायची नाही, फक्त हलकेसे वरच्या बाजूनी बबल्स आले पाहिजेत एवढा वेळच. तर इथे पहा, पारीला वरच्या बाजूनी हलकेसे बबल्स यायला लागलेत. पारी वरच्या बाजूनी हलकीशी कोरडीसुद्धा झाली आहे. त्यानंतर आता ही पारी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर इथे पहा, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत एका बाजूने ही पारी मी भाजून घेतली आहे. त्यानंतर आता ही पारी काढून घ्यायची. तव्यावरती थोडंसं तेल सोडायचं आणि तेलाने हा तवा ग्रीस करून घ्यायचा. आता तव्याला तेलाने ग्रीस करून घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला तेल नसेल वापरायचं, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, पण थोडासा तेलाचा वापर केला की पिझ्झा छान क्रिस्पी तयार होतो. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला लगेच करून घ्यायची आहे. जर इथून पुढची प्रोसेस तुम्हाला लगेच होणार नसेल किंवा वेळ लागणार असेल तर काय करायचं, गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आता जो पिझ्झा बेस आपण एका बाजूनी भाजून घेतला आहे त्याच्यावरती दोन चमचे पिझ्झा सॉस घालायचा. त्या बेसला सर्व बाजूनी एकसारखा हा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. पिझ्झा सॉस लावून घेतला की इथे मी मोझरेला चीज घेतले ते घालायचं. मोझरेला चीज नसेल तर त्याऐवजी तुम्ही चीज स्लाइस किंवा चीज क्यूब्स जे मिळतात ते खिसून याच्यावरती घातले तरीसुद्धा चालतील. तर इथे पहा, थोडंसं चीज मी या बेसवरती घातले. आता तुम्ही या ठिकाणी चीज तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार घालू शकता, कमी किंवा जास्त. चीज घातल्यानंतर आता याच्यावरती ज्या भाज्या आपण चिरून घेतल्या आहेत ना त्या ठेवून घ्यायच्या. आता या ठिकाणी तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना जशा भाज्या आवडतात ना त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. जसं की मुलांना शिमला मिरची कमी आवडत असेल तर जास्त प्रमाणामध्ये कांदा, टोमॅटो, पनीर वापरू शकता किंवा मुलांना कांदा आवडत नसेल तर पनीर, टोमॅटो, शिमला मिरची वापरू शकता. त्यासोबत तुमच्याजवळ जर स्वीट कॉर्न असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचप्रमाणे कच्च्या भाज्या आवडत नसतील तर या भाज्या तुम्ही थोड्याशा तेलामध्ये काळी मिरी पूड आणि थोडंसं मीठ टाकून परतूनसुद्धा घेऊ शकता.
तर आता इथे पहा, मी सर्व भाज्या या बेसवरती घालून घेतल्या आहेत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ही प्रोसेस जर तुम्हाला पटकन जमणार नसेल, पटकन होणार नसेल तर गॅस बंद करायचा, त्यानंतर हे सर्व साहित्य घालून घ्यायचं. सर्व भाज्या बेसवरती घातल्या की वरून आणखी थोडंसं मी चीज घालून घेणार आहे. आता या ठिकाणी जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुम्हाला जसं चीज आवडतं त्यानुसार कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकता. पण माझ्या मते पिझ्झा म्हटलं की त्याच्यावरती चीज हे असायलाच हवं आणि बाहेरचं देण्यापेक्षा घरच्या घरी अशा एकदम स्वच्छतेने बनवलेलं, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं कधीही चांगलं. तर इथे मी सर्व साहित्य बेसवर घालून घेतले, वरून चीजसुद्धा घातले. आता याच्यावरती मी थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहे आणि त्यासोबतच थोडेसे मिक्स हर्बसुद्धा घालणार आहे. चिली फ्लेक्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. त्यासोबतच याच्यावरती आपण भाज्या परतून न घेता घातल्या आहेत, त्यामुळे थोडंसं मीठसुद्धा मी याच्यावरती भुरभुरणार आहे. बाकी आपण या ठिकाणी पिझ्झा सॉस वापरला आहे, त्यामध्ये मीठ असतंच, जे आपण चीज वापरलं आहे त्यामध्ये सुद्धा थोडंसं मिठाचं प्रमाण असतंच. त्यानंतर आता गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून घड्याळामध्ये पाहून फक्त सात ते आठ मिनटं हा पिझ्झा बेक करून घ्यायचा. सात ते आठ मिनटामध्येच परफेक्ट असा हा पिझ्झा बनून तयार होतो. तुम्ही पाहू शकता चीजसुद्धा मेल्ट व्हायला लागले. तर इथे घड्याळामध्ये बघून फक्त आठ मिनटं हा पिझ्झा मी बेक करून घेतला आहे. तुम्ही चीज पाहू शकता पूर्णपणे मेल्ट झाले, पिझ्झासुद्धा परफेक्ट तयार झाला आहे. मस्त क्रिस्पी असा बेस तयार होतो. पिझ्झा कट केल्यानंतर मी तुम्हाला खालच्या बाजूने सुद्धा दाखवेन, अजिबात करपत नाही. आता हा पिझ्झा आपण एखाद्या पोळपाटावरती किंवा कटिंग बोर्डवरती काढून घ्यायचा आहे. तर इथे मी पोळपाट घेतला आहे, पोळपाटावरती हा पिझ्झा मी काढून घेतला आहे. आता हा पिझ्झा मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, पाहू शकता अगदी विकत मिळतो तसाच परफेक्ट पिझ्झा तयार झाला आहे आणि चवीला म्हणाल ना तर विकतच्यापेक्षा भारी. आता हा पिझ्झा मी कट करून घेते. तर इथे मी पिझ्झा कटर वापरते आहे. हे पिझ्झा कटर तुम्हालासुद्धा घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यासोबत प्रोडक्टसुद्धा मी मेन्शन केलं आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच जर पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही सुरीनेसुद्धा हा पिझ्झा कट करून घेऊ शकता. तर इथे पहा पिझ्झा मी कट करून घेतला आहे, परफेक्ट असा हा पिझ्झा तयार झाला आहे. आता हा बेस मी मागूनसुद्धा तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात करपला नाही आहे आणि खाताना इतका क्रिस्पी लागतो ना की मुलं अगदी आवडीनं खातील. आणि तुम्हीसुद्धा जर हा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा घरी बनवलात, तोही तव्यावरती, तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी नेहमी बनवाल. आतूनसुद्धा परफेक्ट बेक झाला आहे, अजिबात कच्चा नाही. आता हा पिझ्झा तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता.
आणि नक्कीच तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.